CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ठेकेदार जोमात ग्रामपंचायत कोमात. प्राप्त माहितीनुसार कळमेश्वर तालुक्यातील परसोडी वकील येथे शासकीय उपकेंद्र दवाखाना उभारण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट लाखो रुपयांचा निधी उपलब्ध करून देतात, पण त्यामध्ये ठेकेदार मार्फत रेतीच्या ठिकाणी काळा डस्टचा वापर केला जात आहे व रेती शो साठी ठेवलेली आहे व जे सिमेंट मार्केटमध्ये नाही आहे त्या सिमेंटचा वापर या कामावरती करीत आहे. ना ग्रामपंचायतचे लक्ष ना बांधकाम विभागाचे. इतके बोगस काम कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? चिरीमिरीच्या चक्करमध्ये निकृष्ट दर्जाचे दवाखान्याचे बांधकाम सुरू आहे. परसोडी वकील इथल्या नागरिकांची एकच मागणी, जिल्हा परिषद सीओ साहेब व बांधकाम विभाग नागपूर, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब या बांधकामाची चौकशी करून उच्च दर्जाचे बांधकाम करून देण्यात यावे, ही परसोडी वकील गावातील नागरिकांची मागणी आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी चंदू मडावी.
हो. रेती याच्यात भीस करा मिक्सर करणं सुरू चालू.